मोखाडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा काकडोशी शिरसगाव येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली आहे. पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश गोडे, सुरेश पाटील, रामचंद्र धिंडा, अलका गांगुर्डे व मुख्याध्यापक गणपत कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर रामचंद्र धिंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचे गायन केले, तसेच भारताचे संविधान वाचन केले. त्यानंतर सर्व विद्यार्थी आणि ग्रामस्थांना समाज मंदिरात बसवण्यात आले. कवायत घेण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ परशुराम पाटील व सदस्य पत्रकार रघुनाथ गांगुर्डे यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विशद करत सर्वांना मार्गदर्शन केले. नवभारत साक्षरता अभियानांतर्गत सहभागी झालेल्या पालकांना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. पसायदान घेण्यात आले. या कार्यक्रमास गावातील सर्व महिला, पुरुष, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
आज 15 ऑगस्ट आहे. आपण सर्वजण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव गौरी श्रीराम गोडे आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.